पुण्यातील किराणा आणि सणासुदीच्या मिठाईसाठी तुमचे वन स्टॉप शॉप. पुण्यात एक विश्वासार्ह किराणा दुकान शोधत आहात जे दर्जेदार उत्पादने आणि उत्कृष्ट सेवा देते? तर तुमची शोध इथे संपते. ही ब्लॉग पोस्ट दोन उत्कृष्ट स्थानिक दुकानांबद्दल आहे जी 2 दशकांहून अधिक काळ त्यांच्या समुदायांची सेवा करत आहेत. हनुमान प्रोव्हिजन स्टोअर्स, कर्वेनगरचे आवडते दुकान. पुण्यातील कर्वेनगरमध्ये ममता स्वीट्सजवळ असलेले हनुमान प्रोव्हिजन स्टोअर्स 20 वर्षांहून अधिक काळ एक विश्वासार्ह नाव आहे. हे दुकान किराणा मालाची विस्तृत विविधता आणि उत्कृष्ट ग्राहक सेवेसाठी ओळखले जाते, जे या भागातील उत्कृष्ट सेवा आणि उत्कृष्ट किराणा दुकान बनवते. आम्ही आगामी सणासुदीच्या हंगामासाठी, रक्षाबंधन ते गणेशोत्सव आणि दिवाळीपर्यंत तयारी करत असताना, हे दुकान तुमच्या सर्व गरजांसाठी योग्य ठिकाण आहे. प्रत्येक प्रसंगासाठी मिठाई. अमूल रसमलाई हे ग्राहकांचे आवडते आणि भारतातील एक खरी ब्लॉकबस्टर मिठाई आहे. फक्त ₹250 मध्ये 500 ग्रॅममध्ये उपलब्ध, या मिठाईची सुरक्षित आणि स्वच्छ पॅकिंग आणि दुधात बनवलेल्या शुद्ध गुणवत्तेसाठी प्रशंसा केली जाते. ही क्रीमी, घट्ट आणि पिस्त्याने सजलेली असते, ज्यामुळे ती ग्राहक आणि किरकोळ विक्रेते दोघांसाठीही पहिली पसंती ठरते. चितळे काजू कतली. दुकानात चितळे बंधूची काजू कतली देखील उपलब्ध आहे, जो मिठाई आणि नमकीनचा एक अभिमानास्पद ब्रँड आहे. त्यांच्या काजू कतलीला भारताची पहिली शाही मिठाई मानले जाते आणि तिच्या विलक्षण गुणवत्तेसाठी तिची प्रशंसा केली जाते. प्रवीण प्रोव्हिजन स्टोअर, वारजेचे एक लोकप्रिय ठिकाण. पुण्यातील वारजे येथील नागरिकांसाठी प्रवीण प्रोव्हिजन स्टोअर हे एक सुस्थापित नाव आहे ज्याला कोणत्याही परिचयाची गरज नाही. 20 वर्षांहून अधिक काळ सेवेसह त्याला उत्कृष्ट किराणा दुकान म्हणून गौरवण्यात आले आहे, जे सर्व एकाच ठिकाणी दर्जेदार खाद्यपदार्थ, दुग्धजन्य पदार्थ आणि सर्व काही देते. या सणासुदीच्या हंगामात, रक्षाबंधनापासून दिवाळीपर्यंत, प्रवीण प्रोव्हिजन स्टोअर एक बेस्ट सेलर आणि ग्राहकांची आवडती दुकान आहे, खास करून परिपूर्ण घरगुती मिठाई बनवण्यासाठी. मिठाई बनवण्याच्या कलेत निपुण व्हा. अमूल खोवा मावा, गुलाबजामुन, मावा बर्फी आणि नारळ बर्फी यांसारख्या स्वादिष्ट मिठाई बनवण्यासाठी दुकान अमूल खोवा मावाची शिफारस करते. हे अनेक घरगुती शेफसाठी पहिली पसंती आहे. हा शुद्ध गुणवत्तेचा शुद्ध दूध खोवा मावा सुरक्षित आणि स्वच्छ पॅकिंगमध्ये येतो आणि फक्त ₹95 मध्ये 200 ग्रॅममध्ये उपलब्ध आहे. भारताच्या मिठाई मास्टर शेफ म्हणून तुमच्या सणाच्या जेवण बनवताना अमूल खोवा मावा एक आवश्यक घटक आहे. आईस्क्रीम आणि पेस्ट्रीचा आनंद, एक स्वर्गीय जोड. जेव्हा आईस्क्रीमची वेळ येते तेव्हा मदर डेअरी ही प्रत्येकासाठी पहिली पसंती आहे. भारताचा अग्रगण्य दुग्ध आणि आईस्क्रीम ब्रँड म्हणून मदर डेअरीला कोणत्याही परिचयाची गरज नाही. प्रवीण प्रोव्हिजन स्टोअरमध्ये तुम्हाला त्यांची स्वादिष्ट व्हॅनिला कप आईस्क्रीम मिळू शकते. आनंदाचा अतिरिक्त थर जोडण्यासाठी दुकानात Britannia treat coco cream croissant देखील आहे. ही तयार खाण्यास पेस्ट्री समृद्ध कोको क्रीमने भरलेली आहे, ज्यामुळे ती आईस्क्रीमसाठी एक उत्तम साथीदार बनते.
गरम किंवा थंड, या संयोजनाचा आनंद घेण्यासाठी येथे एक सोपी रेसिपी आहे. थंड आनंद. 1. एक cup mother dairy vanilla ice cream घ्या. 2. त्याचा असाच आनंद घ्या किंवा साईडला ब्रिटानिया ट्रीट कोको क्रीम क्रोइसॅनसह त्याचा आस्वाद घ्या. गरम आनंद. 1. Britannia treat coco cream croissant हलके गरम करा. 2. त्यावर मदर डेअरी व्हॅनिला आईस्क्रीमचा एक स्कूप ठेवा. 3. अतिरिक्त समृद्धीसाठी, जर तुम्हाला आवडत असेल तर चॉकलेट सॉस घाला. Mother dairy vanilla ice cream खरोखरच कोणत्याही मिठाईमध्ये जादू आणते आणि स्वादिष्ट ब्रिटानिया ट्रीट कोको क्रीम क्रोइसॅन सोबत ही एक स्वर्गीय जोड आहे. तुम्ही कर्वे नगरमध्ये असाल किंवा वारजेमध्ये, ही दोन्ही दुकाने तुमच्या सणाच्या तयारीसाठी आणि रोजच्या आनंदासाठी दर्जेदार उत्पादने आणि विश्वसनीय सेवा देतात. तुमची खरेदी सुखद असो.